श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास लक्ष्मी पूजनानिमित्त असणार आहे, कारण उद्या आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण म्हणजे लक्ष्मी पूजनाचा सण आहे आणि या दिवसाचं विशेष असं महत्त्व प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीची तयारी झालेली आहे आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी उद्या होणार असल्यामुळे नेमकं आता लक्ष्मीचं आगमन तर करायचं आहे, पण ते नेमकं कुठल्या मुहूर्तावर करावं हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. त्यामुळे ह्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासोबतच आपण जेव्हा शिराई ठेवणार आहोत तेव्हा त्या शिराई खाली आपल्याला एक चिन्ह काढायचं आहे, कशा पद्धतीने काढायचं आहे हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना swami sutra परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यावर स्वामींचा आशीर्वाद, माता लक्ष्मीची कृपा सदैव राहो एवढीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दीपोत्सव जो आहे तो अगदी लहान बाळांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा सण आहे, कारण या दिवसांमध्ये घराची सजावट केली जाते, दारात रांगोळी वगैरे काढली जाते आणि आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते अतिशय चैतन्यमय होऊन जातं. त्यासाठीच हा सण प्रत्येकालाच आपलासा वाटतो. पण या सणाचं विशेष महत्त्व म्हणजे काय, तर शुभ मुहूर्त. लक्ष्मीचं आगमन जेव्हा आपल्या घरी होतं ते योग्य वेळेत झालं तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि त्यातली त्यात यावर्षी झालं असं की अमावस्या जी आहे ती आज सुरू होत आहे आणि उद्या 5 वाजेला संपत आहे. आणि लक्ष्मीपूजन जे आपण साजरी करतो ते संध्याकाळच्या वेळेस करतो. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला की लक्ष्मीपूजन आज करायचं की उद्या, आणि जर उद्या करायचं तर कधी करायचं हाही प्रश्न आहे. तर सगळ्यात अगोदर अमावस्या सुरुवात आणि अमावस्या शेवट कधी आहे हे आपण पाहूया. तर बघा, 20 ऑक्टोबर म्हणजेच आज दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. तर 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्या समाप्ती होणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या असतात अमावस्येच्या दिवशी. अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येते, पण ही लक्ष्मीपूजनाची अमावस्या आहे आणि त्याकरिता तुम्हाला जो प्रश्न निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन कधी करायचं, तर याचं उत्तर आहे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते 21 तारखेलाच करायचं. आता असं ऐकल्यानंतर अनेकांना हाही प्रश्न पडतो की जर 6 वाजता अमावस्या संपत आहे तर मग त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा केली तर चालेल का, लक्ष्मीपूजन केलं तर चालेल का? तर हो, चालणारच आहे. त्याचंही कारण तुम्हाला सांगते. त्याचं कारण असं तर 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे ही जी तिथी असणार आहे ती प्रदोष व्याप्त आहे. आणि दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा म्हणजे उद्याच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी 3 प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन करणं हे शास्त्रसंमत मानलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे अमावस्या आणि प्रतिपदा या दोनही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिट या कालावधीत आपण लक्ष्मीपूजन नक्कीच करू शकतो. म्हणजे साधारणतः तुम्ही 8 सव्वा 8 पर्यंत माता लक्ष्मीचं पूजन हे नक्कीच करू शकता. तर आता शुभ मुहूर्तही तुम्हाला या ठिकाणी कळालेला आहे. साधारणतः संध्याकाळपासून ते 8 साडेआठ पर्यंत तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करू शकतात. आता प्रदोष काळामध्ये पूजा अमान्य केली जाते हेही अनेकांना ठाऊक नाही. ज्यांच्या मनात हा प्रश्न आहे की आजच करायला हवी तर त्यांच्यासाठी सांगते. तर बघा, 20 ऑक्टोबर म्हणजे आजच्या दिवशी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी ही प्रदोष व्याप्त आहे. या उलट ते 21 तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिगंत होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मी पूजनेसाठी योग्य असणार आहे असं धर्मसिंधू ग्रंथात म्हटलेलं आहे. प्रदोष काळ हा भगवान शंकरांच्या पूजेसाठी सर्वात शुभ मानला जातो. यावेळेत पूजा केल्यास त्याचे महत्त्व 1000 पट वाढते. तर लक्ष्मीपूजन तिथीला लक्ष्मी पूजेला महत्त्व दिले जाते, म्हणून प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणे योग्य ठरणार नाही. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहायला हवी. स्थिर लग्न, स्थिर लग्न म्हणजे काय तर स्थिरता दर्शवणारा योग. देवी लक्ष्मीची जी पूजा आहे ती अशाच स्थिर मुहूर्तावर केली जाते, जेणेकरून देवीचं आगमन घरामध्ये झाल्यानंतर ती स्थिर वास्तव्य करेल आपल्या घरामध्ये. त्यामुळे संपत्ती देखील दीर्घकाळ राहण्यासाठी मदत मिळेल. प्रदोष काळ हा अस्थिर असतो. दोन काळांच्या म्हणजे दिवस आणि रात्र या संधी काळातील तो मानला जातो, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं नाही. तर स्वामी भक्त हो, शुभ मुहूर्त तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून समजलाच असेल. यानंतर बघा, आता आपण माता लक्ष्मीची जी काही पूजा मांडणी करणार आहोत तिथे आपल्याला शिरई ठेवायची आहे. तर ते शिरई ठेवताना आपल्याला सगळ्यात अगोदर त्या खाली तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि मग त्यावर आपल्याला ही शिरई ठेवायची आहे. शिरई ठेवल्यानंतर देखील शिरईवर देखील आपल्याला हळदी कुंकवाने एक छोटंसं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा, निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वास्तव्य देखील करेल. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सेवा कुठल्या करायच्या तर आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही म्हणू शकतात. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीला प्रिय असणारी कुंकुमार्चनची सेवा देखील उद्याच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. त्यासोबत माता लक्ष्मी सोबत विष्णू भगवानांची आराधना करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, त्यासोबतच कुबेर मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची देखील आपल्याला करायची आहे. तर स्वामी भक्त हो, लक्ष्मी पूजनानिमित्त जी काही थोडक्यात माहिती होती ती तुम्हाला पुरेपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याबाबत तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. मासिक धर्म असेल तर त्या महिलेने उद्याची पूजा करू नये. दुसऱ्या घरातील कुठल्याही व्यक्तीने ती पूजा केली तर अर्थातच चालणार आहे. बरेच जण म्हणतात की चौथा दिवस आहे तर केली तर चालेल का? तर बघा, चौथ्या दिवशी आपण कुठलीही पूजा करत नाही, त्यामुळे डबल अंघोळ वगैरे करून तुम्ही पूजा करण्याचा अट्टहास करू नका. हवं तर घरातील दुसऱ्या व्यक्तीने, तुमच्या पतीने किंवा सासूबाईंनी किंवा घरात जी दुसरी व्यक्ती असेल तिने जर पूजा केली तर चालणार आहे. माता लक्ष्मीचा मंत्र मात्र तुम्ही मनातली मनात जपू शकता. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच दिवाळी निमित्त आपण आपल्या अंगणामध्ये दिवे लावून आपलं घर उजळून टाकलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला आपलं नशीबही उजळवायचं असेल तर आपल्याकडे रत्नांवर खास ऑफर चालू आहे. रत्न परिधान केल्याने आपल्या कुंडलीतील ग्रहमान सुस्थिती देण्यासाठी मदत मिळते. आपली जी अडकलेली कामं आहे, जी कामं पटकन होण्यासारखी असतात पण ती होत नाही, विलंब लागतो, तर त्यासाठी आपले ग्रह जबाबदार ठरत असतात. त्यामुळे हे जे ग्रह आहे ते मजबूत करण्यासाठी आपल्याला रत्न परिधान करणं गरजेचं आहे. पण रत्नांची जी प्राइस आहे ती मार्केटमध्ये खूप जास्त आहे आणि सामान्य लोकांना ते घेणं शक्य होत नाही. म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी आपण ऑफर आणलेली आहे. 899 रुपये पर कॅरेट आपल्याकडे रत्न उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या राशीनुसार रत्न हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. त्यासोबतच आपल्याकडे लक्ष्मी यंत्र, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, त्यासोबतच इतरही ब्रेसलेट सगळं काही उपलब्ध आहे. तुम्हाला जे काही हवं असेल ते नक्कीच तुम्हाला घरपोच पुरवण्यात येईल. त्यासोबतच आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी देखील उपलब्ध झालेली आहे. कुरिअरने सगळ्या काही वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्यामुळे त्वरित संपर्क साधा आणि तुमची जी काही वस्तू आहे ती आजच बुक करा. धन्यवाद.